I P L दोन हजार पंचवीस पूर्वी या संघांना मोठा धक्का, चार खेळाडूंची माघार. तर कोणत्या खेळाडूंनी माघार घेतलेली आहे आणि कोणत्या टीमांना धक्का बसलेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला खेळाडू आहे हॅरी ब्रुक. दिल्लीने करारबद्ध केलेला इंग्लिश फलंदाज हॅरी ब्रुकने वैयक्तिक कारणामुळे I P एलमधून माघार घेतली आहे. ब्रुकने लीगमधून अचानक माघार घेतल्यामुळे त्याच्यावर नवीन नियमानुसार दोन वर्षाची बंदी घातली जाऊ शकते. तर दुसरा खेळाडू आहे अल्ला गझनफर. मुंबई इंडियन्सने संघात करारबद्ध केलेला अफगाणिस्तानचा मिस्ट्री स्पिनर अल्ला गझनफरने दुखापतीमुळे स्पर्धेतून माघार घेतली आहे. त्याच्या जागी मुजीबुर रहमानला मुंबई इंडियन्सने संघात स्थान दिले आहे. नंतर लिझार्ड विलियम्स. दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज लिझार्ड विलियम्स देखील दुखापतीमुळे I P एलला मुकणार आहे. तर त्याच्या जागी मुंबईने कॉर्बिन बॉश याला संघात घेतले आहे. नंतर ब्रायडन कार्स. इंग्लंडचा गोलंदाज ब्रायडन कार्सने लीगमधून माघार घेतल्यामुळे सनरायझर्स हैदराबादला मोठा धक्का बसला आहे. तर त्याच्या त्याच्या जागी वियान मल्डर. हैदराबादने ब्रायडन कार्सच्या जागी वेगवान गोलंदाज विवान मल्डरला संघात करारबद्ध केले आहे.